जिजामाता संगोपन सामाजिक व शैक्षणिक संस्था यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न. जिजामाता संगोपन शैक्षणिक व सामाजिक संस्था ही मागील 2 वर्षापासून विविध उपक्रम राबवत आहे. यावर्षी देखील दिनांक 8 जून रोजी कुमार गार्डन हॉल येथे संस्थेने शिक्षणाची जबाबदारी घेतलेल्या 20 विद्यार्थ्यांना शालेय बॅग, बूट, वही, पाणी बॉटल, कंपास, छत्री असे शैक्षणिक साहित्याचे किट वाटप केले. या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रियाताई आचरेकर, गोविंदा वाघुळदे sir, Balu Varkute sir, Prakash Sase sir, Savalaram Nimse sir, Sandeep Acharekar हजर होते. यांसह जिजामाता संगोपन शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिलीप गायकर, खजिनदार अनिल वेखंडे, दिनेश भेरे, अशोक भेरे, शिवाजी रिळेकर, गणेश ढोणे, प्रवीण विशे, वैभव पडवळ, योगेश गायकर, नितीन शेलवले, दिगंबर पडवळ, महेश बांगर आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सातपुते यांनी केले. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
Jijau, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. जिजाऊ. मुलं खूप शांत बसलेत नाही का? हा, आज फक्त बॅग मिळणार म्हणूनच यायचंय. आज सकाळी उठलो, आम्ही जाणार आहे, आम्हाला बॅग मिळणार आहे, नवीन नवीन बॅग मिळणार आहे, बुक्स मिळणार आहे, त्याच आनंदात आज आलेत ना. पण कशासाठी आहे हे सगळं? हे आज इतके सगळेजण जे कष्ट घेत आहेत ते कशासाठी आहे? हा मुलांना प्रश्न आहे माझा, का करतायत हे सगळेजण? जसं गायकर सर इथे म्हणाले की जाताना आपण किती रूप उरावं, तर मी एक प्रश्न विचारते सगळ्यांना की आपण जन्मच कशासाठी घेतलाय? मुलांना, त्यांच्या आईंना, पालकांना, सगळ्यांना, सगळे इथे उपस्थित असलेले सदस्य, मान्यवर, सगळ्यांना हा प्रश्न आहे की आपण जन्मच कशासाठी घेतलाय? सकाळी ऑफिसला जायचं, रात्री यायचं, महिनाभराचं जे काय आपल्या म्हणतात ना मुलांसाठी, कुटुंबासाठी कमवायचं, गाडी घ्यायची, बंगला घ्यायचा, मुलांना मोठं करायचं आणि मग एक दिवशी या जगातून निघून जायचं. याच्यासाठी जन्म घेतलाय का आपण? याच्यासाठी जन्माला घातलंय का? 84 लक्ष योनी फिरून जो प्रवास केलाय आत्म्यांनी, तो त्याच्यासाठी आहे का? नाही. तर आपला जन्म याच्यासाठी आहे की या समाजात येऊन आपण काहीतरी त्याचं म्हणतात ना एक परतफेड केली पाहिजे. देवाने आज आपल्याला इथे जन्माला घातलंय, याच्यासाठी घातलंय की तू इथे काहीतरी कर आणि मग माझ्याकडे ये. आणि फक्त तू कामं कर आणि मग ये, पैसा कमव मग ये, इज्जत कमव मग ये, याच्यासाठी जन्माला नाही आलोय आपण. आपलं देणं आहे, समाजाला देणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आज युगोनुयुग त्यांचं नाव निघतंय. कशासाठी निघतंय? आज ते राजा होते, महाराजा होते, त्यांना काय कमी होतं, कशासाठी त्यांना एवढे परिश्रम घ्यावे लागले, आपल्याला स्वराज्य मिळवून द्यावं लागलं. आज ते आरामात राहू शकले असते. मग मुलांना मला हेच सांगायचं की आज तुम्हाला या संस्थेतून जे इथून बॅग देतायत, पुस्तकं देतायत, त्याच्यावर तुम्ही अभ्यास करायचा आहे, मोठं व्हायचं आहे, काहीतरी स्वप्न बाळगायत आणि ते स्वप्न, त्या स्वप्नाची पूर्ती करा. आज या संस्थेला तुमचा उद्या हातभार लागला पाहिजे आणि या संस्थेतून अशी एखादी व्यक्ती घडली पाहिजे की आम्हाला सांगताना अभिमान वाटला पाहिजे, आमच्या संस्थेतली ही व्यक्ती आहे म्हणून. तर मग त्या आज इथून जाताना प्रत्येक मुलाने हा विचार करायचा आहे की मला मोठं होऊन काहीतरी व्हायचंय. आणि पहिलं म्हणजे आता इथे सगळेच मुद्दे, खरं म्हणजे इथे आज सगळे शिक्षक आहेत, आम्ही विद्यार्थी आहोत, बोलताना थोडं भीती वाटते त्यांच्यासमोर, पण तरी पण आज त्यांच्यासमोर उभं राहून मी बोलते, एक प्रयत्न करते. त्या मुलांना हेच सांगायचंय की तुम्हाला पण हे असं धाडस, तुम्ही पण ह्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ती आत्मीयता तुमच्यामध्ये पण निर्माण झाली पाहिजे, म्हणून हा सारा अट्टहास आहे. आणि गायकर सरांना मला एक सांगायचं आहे की सर, संस्था माझी 550-600 महिलांची आहे, सगळ्या महिला आहेत, महिला मिळून काम करतो. प्रत्येक महिलेच्या अडीअडचणी, शैक्षणिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक, तिच्या जिथे जिथे प्रत्येक महिलेला प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, तिथे तिथे ती संस्था उभी असते. फक्त टिटवाळा नाही, अलिबाग, ठाणा, बदलापूर, अंबरनाथ इथे इथे संस्थेचे आमचे संस्था सदस्य आहेत आणि तिथे ती कार्यरत आहेत. पण ही संस्था जेव्हा आम्ही चालवतो ना, तर काय ती फक्त प्रसिद्धीसाठी नाही आहे, तर ते एक समाधान मिळावं आणि आपलं काहीतरी मदत व्हावी त्या महिलेला, त्याच्यासाठी असतं. गायकर सरांनी मगाशी इथे सांगितलं की सदस्य 60-59 सदस्यांची संख्या सांगितली, आज कमी आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. माझी पण 500-600 महिलांची संख्या आहे, पण कार्यरत 50-60 असतात. काय आहे माहिती आहे का, गर्दी नसावी पण दर्दी नक्की असावे. आणि आपण कोण आहे, सगळे दर्दी आहोत. आपल्याला प्रत्येकाचं दर्द कळवा. आता आपण पण विचार केला तर सुट्टीचा दिवस आहे, नाही जायचं, आराम करू. आज माझं पण दुसरीकडे म्हणजे संस्थेचंच काम होतं, पण ते बाजूला ठेवलं, कारण हे काम सर्वात महत्त्वाचं आहे. इथून एक बीज निर्माण होणार आहे आणि त्याचा उद्या वटवृक्ष होणार, मग तो संस्थेचा असो किंवा एखाद्या विद्यार्थ्याचा असो. त्याच्यामुळे या संस्थेला नेहमीच तुमच्याकडनंही सहकार्य राहावं. जेव्हा जेव्हा तुम्हाला इथे बोलण्याची संधी मिळेल, त्या त्या पालकांनी येऊन या संस्थे म्हणजे सांगितलं गेलं पाहिजे की ही मदत खूप मोठी आहे. तुमच्या कोणी मागितलं 100 रुपये द्या, 10 रुपये द्या, आपण देतो का पटकन?
कारण ते आपल्या कष्टाचे असतात, आपण नाही काढत. कुठे हरवले तरी आपण 10 वेळा शोधतो, अरे म्हणजे 10 रुपये कुठे पडले, 20 रुपये कुठे पडले. पण हा प्रत्येक जण इथे प्रत्येक सदस्य जिजामाता संस्थेतला त्याच्या खिशातली फुल ना फुलाची पाकळी देऊन आज तुमच्या मुलांचं संगोपन, तुमच्या मुलांचं शिक्षण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि याची जाण त्या पालकांनी, त्या समाजाने आणि त्या विद्यार्थ्यांनी नक्की ठेवायला पाहिजे. जेव्हा जेव्हा याचा कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा तुम्ही विद्यार्थ्यांनी इथे येऊन सांगायचंय की आज हे जिजामाता संस्था आमच्या पाठीशी आहे म्हणून आज आम्ही आहोत, आम्ही शिक्षण घेतोय, आज आम्ही मोठे होणार आहेत आणि आम्ही उद्या जाऊन या समाजासाठी काहीतरी करू पाहणार आहे. बस, जास्त काही बोलत नाहीये, वेळ कमी आहे, अध्यक्ष पण त्यांना पण जायचंय, त्याच्यामुळे एवढं बोलून आज मी इथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित सर्व, समोर बसलेले सर्व जिजामाता संगोपन संस्थेचे सदस्य आणि ज्यांचं संगोपन होणार आहे असे विद्यार्थी, त्यांचे पालक, आज आपण हा दुसरा स्नेह मेळावा इथे घेत आहोत. जिजामाता संगोपन संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील निराधार तसेच विधवा महिलांच्या मुलांच्या 10वीपर्यंतच्या शैक्षणिक जबाबदारीची जाणीव या मुलांना म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना झाली आणि त्यांनी त्याचं शिवधनुष्य उचललेलं. हे अतिशय महान कार्य आहे. या कार्याची तुलना कुठेही होऊ शकत नाही. राजकारणी लोक करतात हो, पण अपेक्षा त्यांची त्यातील वेगळी असते. याच्यात अपेक्षा नाही, याच्यात अपेक्षा फक्त एकच आहे की मुलं मोठी व्हावी आणि ती भारताचा झेंडा फडकवत राहावी, एवढीच त्यांची अपेक्षा असते. तरुणपणी शिक्षणाचं ध्येय साध्य झालं की संसाराचा रथ हाकण्यासाठी नोकरी किंवा व्यवसाय आपण निवडतो आणि त्यात काही एवढे अडकून पडतात की त्यांना बाहेर पडण्यासही वेळ मिळत नाही. वेळ मिळत नाही असं नाही, मिळतो, पण तुमची इच्छाशक्ती त्याला पाहिजे असते आणि ती इच्छाशक्ती या आमच्या विद्यार्थ्यांमध्ये, दिलीप सारख्या आणि अनिल सारख्या विद्यार्थ्यांमध्ये त्या आहे आणि म्हणून ही संस्था कार्यरत झालेली आहे. जर तुमची इच्छा असेल तर माणूस नक्कीच समाजसेवेकडे झुकतो आणि तेच धनुष्य या सामाजिक संस्थेने उचललेलं आहे. तुमच्या हातून अशाच समाजसेवा घडत राहो हीच सदिच्छा आहे. जास्त बोललो, आता सगळे बोलणं आपण ऐकलेलंच आहे. अध्यक्ष हे भाषण जे असतं ते एकदम छोट्या स्वभावात घ्यायचं असतं आणि संस्थेच्या बद्दल मी एवढं बोलतो की सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता ज्या मुलांचं तुम्ही संगोपन करीत आहे त्या मुलांनी जरा इकडे लक्ष द्या.
मुलांनी लक्ष द्यायचं आहे आता. मुलांनो, या आधीच या संधीचं सोनं करा. जी संधी तुम्हाला मिळालेली आहे त्या संधीचं सोनं करा. शिक्षण घ्या, मोठे व्हा, थांबू नका, चालत राहा. म्हणजे चालत राहा म्हणजे काय? रस्त्याने चालू नका, शिक्षण घेत राहा. शिक्षणानेच आपल्या भविष्यातल्या प्रकाशाच्या वाटा आपल्याला दिसू लागतात. जसं या आमच्या विद्यार्थ्यांना दिसले. हाही माझा विद्यार्थी असेल, नववीत मी याचा वर्ग शिक्षक होतो, आज तो माझ्या साथीला आहे आणि आज माझ्या साथीला आणखी जुलैमध्ये येणार आहे. म्हणजे कोणत्या निवृत्तीला. मी निवृत्त झालो 2000 डिसेंबर 2009ला. आज माझं रनिंग इयर आहे 74. आता हे मुलांसाठीच बोलतोय मी. जर आपण हे शिक्षण घेतलं तर ह्या शिक्षणातून आपल्याला ज्या अंधारात आपण ढकललेलं गेलो असतो त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला दिसतो. आणि त्याच्यासाठी आता दोन फक्त तीनच ओळी मी लिहिलेल्या आहेत, त्या बघा. मुलांना, मुलांसाठी आहे. नको घाबरू जीवनातील अंधाराला, लक्ष द्या, नको घाबरू जीवनातील अंधाराला, शिक्षणाने तू होशील मोठा. लक्षात ठेवा, शिक्षणाने तू होशील मोठा, रहस्य जीवनाचे मग कळू लागेल तुला, रहस्य जीवनाचे मग कळू लागेल तुला, भवसागरांचे पैलतेर तू गाठशील ते, भवसागरांचे पैरतील तू गाठशील ते. बाळा, तेव्हाच तू ते परितील गाठू शकशील. आणि म्हणून अभ्यास करा, शाळेत जा, शाळा सोडू नका. पालकांनाही माझी विनंती आहे की त्यांना शाळेत जाण्यास मदत करा. नुसतंच तुम्ही कामात व्यस्त असाल तर मुलं जाता का नाही याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण आताचा काळ जरा परिसर जर पाहिला, परिसरावर बराचसा हा मुलांचा संस्कार अवलंबून असतो. आणि म्हणून परिसर पाहून त्या मुलांना आपण घरून वागणूक द्यायची आहे. मुलांवर खरे जे संस्कार होतात ते आपल्या घरातून होतात. लहानपणामध्ये जे मुलावर संस्कार झाला होतात तसेच ते वागतात. पण पर्यायाने काही वेळा जेव्हा ते मोठे होतात तेव्हा परिसरातले संस्कार त्यांना कुठेतरी नेऊन पोहोचवतात. आता ती जागा कोणती आहे ती आपण निवडायची असते. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, मुलांनो, शिका, मोठे व्हा. या संस्थेची ही जी भरभराट चालू आहे ती ध्वजा तुम्ही उचलायची याच्यानंतर, कारण आम्ही हळूहळू हळूहळू आमच्या रांगेत हे येतीलच ज्यांची आज धुरा उचललेली येते, आणि मग ते धुरा उचलण्याला सक्षम असतील याची खात्री आहेच मला, पण त्याला साथ तुमची असली पाहिजे. कारण आज तुम्हाला ते मदत करताय, पण आपल्याला ज्या संस्थेने मदत केली आहे ते ऋण आपण फेडणं आवश्यक असतं आणि ती जाणीव तुम्ही ठेवा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.